त्याला घातपाताचं स्वरूप त्यांनी जसं सर्व
तर सर्व पक्ष, सर्व समाज.
पोलीस प्रशासनाने मृत्यू चार प्रकारचे असतात. झालेला मृत्यू हा नैसर्गिक आहे, अपघाती आहे, घातपात आहे किंवा अपघात आहे. या चारही पद्धतीने पाहिलं पाहिजे. आमचे जळगावचे दीड शहाणे पोलीसवाले त्यांनी नुसतं आत्महत्या झालेली असं निष्कर्ष काढला आणि तपास तिथंच त्या दृष्टीनं ते केलेला आहे. असं पोलिसाचं मी आजपर्यंत त्यांच्या खाजगी बोलत ते तुम्हाला सांगतात की आम्ही तपास करताना जरी तुम्हाला काही वाटत असलं, आम्ही चारही बाजून तपास करत असतो. इथं तो प्रकार घडलेला नाही. तो दिवसभर ज्या लोकांसोबत होता त्यांचे कोणाचे CDR मोबाईलचे घ्यायला पाहिजे, ते घेतलेले नाही आहेत. त्या परिसरामध्ये त्याच्यासोबत कोण कोण होतं, एका धाब्यावर, विशिष्ट धाबा नाव काय घेतलंय, त्या धाब्यावर तो अनेक तास होता, त्या धाब्यावर काय काय घडलं त्याची कुठेही नोंद पोलीस तपासामध्ये नाही आहे. त्यांचं कोणाचं बयान घेतलेलं नाही आहे. म्हणजे आत्महत्या डिक्लेअर करून हा प्रकरण दाबण्याचा 100% प्रयत्न पोलीस प्रशासनाने केलेला आहे. ती माऊलीजी म्हणते की माझा स्थानिक पोलिसात भरोसा राहिलेला नाही आहे, ते सत्य आहे. आणि याचा खोलात जर जायचं असेल तर आता CIDच्या शिवाय आपल्याला पर्याय नाही आहे. CIDच्या माध्यमातून चौकशी झाली पाहिजे. त्यात मोबाईल सर्वांचे 50-50 लोकांचे मोबाईल जप्त करा, त्याचे संबंधित असणारे तो रोज कोणासोबत वावरतो त्याच्या मोबाईलमधून माहीत पडतं आपल्याला. त्याला आलेले फोन, गेलेले फोन, त्या लोकांना आलेले फोन, गेलेले फोन, ते कुठं होते, कोणत्या टावरवर होते, या सर्व गोष्टी आपल्याला सांगायची गरज नाही, आपल्याला जास्त त्यांना माहीत आहे. हे आपण त्यांच्याकडे शिकलेलो आहोत. पण तरी ते याचा कुठं वापर करून राहिला आहे, हे फार मोठं दुर्दैव आहे. त्यामुळे स्थानिक पोलीस या बाबतीमध्ये न्याय देतील अशी शक्यता 1%ही नाही राहिलेली. त्यामुळे यांच्याकडचा तपास काढला पाहिजे आणि तो CIDच्या मार्फतच केला पाहिजे, अशी आमची इथं या ठिकाणी विनंती आहे.
दोन प्रश्न. तुम्ही म्हणताय स्थानिक पोलिसांवर विश्वास नाही, ते योग्य चौकशी करू शकणार नाही, या त्यांच्यावर कुणाचा दबाव आहे? दुसरा प्रश्न, जर तो घातपात असेल तर त्याला काही राजकीय पार्श्वभूमी आहे?
बघा, घातपात आम्ही तर डिक्लेअर केलं. आमची जेव्हा 4 दिवसापूर्वी बैठक झाली, म्हटलं त्याच्या हत्येच्या मागे आपला जवळचा कोणीही आपला कार्यकर्ता जरी असला तर त्याला सोडायचं नाही. तो उद्या राष्ट्रवादी असू शकतो, काँग्रेस असू शकतो, भाजपचा असू शकतो, कोणी असो, नेते मंडळी त्याला पाठीशी घालायचं नाही, त्याला उघडं पाडायचं जो कोणी असं. कारण की म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ चोकवला नाही पाहिजे, याप्रमाणे आपल्याला वागायचं आहे. आज जो मी मला जर तू विचारलं तर मी जाहीर सांगतो, माझ्या जवळचा किती जवळचा असला तरी जर तो त्यात सहभागी असेल तर त्याला शिक्षा झालीच पाहिजे, त्याला दंड झालाच पाहिजे.
आज माझ्यासोबत जे सर्वपक्षीय जे हे आहेत, सगळ्यांची मी खूप आभारी आहे आणि हे सर्वजण मला न्याय मिळेपर्यंत माझ्यासोबत असणार आहे असं वचन मला सर्वांनी दिलेलं आहे, त्याबद्दल मी सर्वांची ऋणी आहे. आणि तसेच यांच्यासोबत जो प्रकार झालेला आहे तो याच्यानंतर असा कोणासोबत झाला नाही पाहिजे, मला असं मनापासून वाटते. कारण की जसे माझे आज मुलं उघड्यावर पडलेले आहेत तसे इतर कोणाचे उघड्यावर पडू नये, यासाठी मी जो लढा समोर आणलेला आहे त्याबद्दल मला नक्कीच यश येणार आहे असं मला वाटत आहे आणि माझ्या पतीला न्याय मिळणार आहे.
पोलिसांनी आतापर्यंत चौकशी केली, त्याच्यावरती विश्वास नाही.
नाही, आतापर्यंत पोलिसांनी म्हणजे घटनास्थळी घातपात झालेला आहे असं सरळ दिसलं होतं, पण त्या ठिकाणूनच त्यांची जी तपासणी आहे तशा प्रकारे झालेली नाही. आणि आपण जी योजना सिंदूर म्हणून राबवली आहे पहलगाममध्ये, तशीच योजना आपल्या Maharashtra मध्ये राबवण्याची गरज आहे. जे गुन्हेगार उघड्यावर आज आदत फिरत आहेत अन्याय करून, तर त्यांना शिक्षा मिळायला हवी, तेव्हा कुठे ह्या सगळ्या गोष्टींना आळा बसणार आहे. त्याशिवाय नाहीतर हे प्रकरण असेच चालू राहणार आहे.
सीआयडी चौकशीची का मागणी होती?
कारण पोलीस प्रशासनावर माझा विश्वास नाही आहे. मी त्यांच्यावर विश्वास दाखवून 15 दिवस घरामध्ये बसलेली आहे, पण त्यांचं जे संशयास्पद आहे त्यांचा तपास सुद्धा संशयास्पद आहे. स्थानिक पोलीस प्रशासनावर जळगावच्या त्यांचा तपास सुद्धा संशयास्पद आहे, त्याच्यामुळे माझा त्यांच्यावर विश्वास नाही आणि माझ्या पतींची निपक्ष जी आहे तपासणी झाली पाहिजे.
स्थानिक आमदार आहेत, त्यांनी काही सांत्वनपर भेट दिली?
ते 2 दिवस आले होते, यांच्या अंतिमविधीपर्यंत सोबत होते, पण त्याच्यानंतर मला त्यांच्यावरच विश्वास होता, पण तिथूनही माझी नाराजी झालेली आहे. तिथून म्हणजे असं वाटत नाही आहे की पुढे समजा महिनाभर झाले त्यांच्याकडून मला असं कुठलाच असं योगदान या प्रकरणाबद्दल वाटत नाही. आणि त्यांच्या ज्या शरीरावर जखमा आहेत त्याचा कुठलाच उल्लेख जो आहे त्या रिपोर्टमध्ये नाही आहे. आणि फॉरेन्सिक म्हणून जे पोस्टमॉर्टम करण्यात आलेलं आहे ते कुठल्याच प्रकारे ते त्यांचे रिपोर्ट्स वगैरे फॉरेन्सिकनुसार नाही. म्हणजे इथं कुठं ना कुठं डॉक्टर आणि पोलीस प्रशासन यांच्या मार्फतही हे प्रकरण दाबण्यात आले.
का त्यांचं काय वाटतं, काय हेतू असेल त्यांचं प्रकरण दाबण्याचा? कारण पोलीस आणि डॉक्टर जे आहेत ते शासकीय कर्मचारी असतात, त्यांचा काय उद्देश असेल प्रकरण दाबण्याचा?
त्यांच्यावर ते म्हणजे सांगू नाही शकत, कारण की आता कसं असते, पोलीस म्हटलं म्हणजे काही पोलीस जे आहेत सर्वच इमानदार नसतात आणि सर्वच डॉक्टर जे आहे आपण त्यांच्याकडे आशेने जाते, पण सर्वच डॉक्टर सारखे नसतात, त्याच्यामुळे माझा विश्वास नाही.